गावाच्या संदर्भामध्ये वैयक्तिक दुश्मनी काढण्याचं काम त्या ठिकाणी केलं जातं. ज्या लोकांनी अनेक वर्ष सातत्याने हे गाव चालवलं, ही परंपरा चालवण्याचं काम केलं आणि आता नवीन पिढी त्यामध्ये उतरत आहे, या पिढीला देखील सहकार्य करण्याचं बाजूला ठेवायचं आणि आपल्या वैयक्तिक उनी धुनी काढायचं. फेसबुक असेल, व्हॉट्सअप असेल, याच्या माध्यमातून हिशोब विचारायचा. माझं त्या सर्व सहकार्यांना विनंती आहे की आपले काही प्रश्न असतील, आपल्या काही समस्या असेल यात्रेसंदर्भामध्ये, तर आपण त्या समस्या त्या ठिकाणी मांडल्या पाहिजे का फेसबुक आणि व्हॉट्सअपच्या द्वारे आपण हे चर्चा केली नाही पाहिजे. गावोगावी पुणे जिल्ह्यामध्ये यात्रा उत्सव हा अतिशय चांगल्या प्रकारचा संपन्न होत आहे. तुम्ही आजूबाजूच्या गावच्या यात्रा पाहिल्या, हिशोबाच्या संदर्भामध्ये फेसबुकला आणि व्हॉट्सअपला चर्चा अशी कधी होणार नाही की आपल्या गावचं असं झालं, आपल्या गावचं तसं झालं. जे गावामध्ये जो हिशोब असतो तो आपण दिलेला असतो. परंतु या सर्वांना माझी विनंती आहे की आपल्या काही समस्या असेल तर वैयक्तिक स्वरूपामध्ये त्या या ठिकाणी सांगा, जेणेकरून गावचा अपमान होईल. एखाद्या व्यक्तीचा, पुढाऱ्याचा अपमान झाला तर काय हरकत नाही, परंतु गावाचं नाव खराब करू नका, जेणेकरून थोडीशी सापट सापट थोडीशी भेटली का लोक त्यामध्ये शिरण्याचा प्रयत्न करतात. यात्रा कमिटीच्या वतीने सर्वांना माझी विनंती आहे की असं काही करू नका, जेणेकरून या गावाच्या धार्मिक परंपरेला फाटा पडेल, छेद पडेल, असं कोणत्या स्वरूपाचं वर्तन आपल्याकडून त्या ठिकाणी अपेक्षित नाहीये. यात्रा कमिटी तुम्हाला वारंवार बोलवती, या ठिकाणी तुमचा सन्मान करते.
या कार्यक्रमाचे प्रायोजक डॉक्टर साळी यांचे Getwell Multispeciality Hospital and Test Tube Baby Centre. संपर्क क्रमांक शहाण्णव तेवीस तेवीस तीस तीस.